नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी पुन्हा एकदा नवीन अपडेट समोर येत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पन्नास टक्के व सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे, अधिवेशनात प्रस्तावावर निर्णय. तर ही बातमी काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची माहिती ही सविस्तरपणे आपण इथे बघूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना प्रलंबित करण्यास चार टक्के डी ए वाढ तसेच सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबत राज्य शासनाच्या दिनांक सत्तावीस जूनपासून सुरू होणाऱ्या अधिवेशनांमध्ये निर्णय होण्याची मोठी शक्यता वर्तवली जात आहे. राज्यातील राजपत्रित अधिकारी महासंघाची तसेच राज्य शासकीय कर्मचारी महाराष्ट्र या संघटनांची राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्यासमवेत बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये वरील मुद्दा अधिक लक्षवेधी ठरला आहे. या मुद्द्यावर राज्याचे मुख्य सचिव यांनी याबाबत राज्य शासनाकडून प्रस्ताव तयार असून सदरची बाब ही धोरणात्मक असल्याने याबाबतचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. राज्याचे पावसाळी अधिवेशन दिनांक सत्तावीस जूनपासून सुरुवात होत असल्याने सदर अधिवेशनाच्या अनुषंगाने राज्यातील शासकीय अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या मागणीबाबत राज्याचे मुख्य सचिव यांनी सविस्तर प्रस्ताव तयार करून राज्य शासनाकडे सादर करण्यात आला आहे. यावर येत्या अधिवेशनांमध्ये सविस्तर चर्चा करून सकारात्मक निर्णय घेतले जाणार आहेत. तर सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्यास राज्य शासन सकारात्मक असल्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिले होते. परंतु काही जणांचा सदर निवृत्तीचे वय वाढीवर राज्य सरकारकडून नेमका कोणता निर्णय घेतील याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहेत. नुकतेच राजपत्रित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी माननीय मुख्यमंत्री सह्याद्री अतिथीगृहावर थेट भेट घेऊन निवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याची मागणी करण्यात आली. तसेच डी एमधील वाढ तात्काळ वाढ करण्याची मागणी केली. यावर लवकरच निर्णय घेण्याचे आश्वासन माननीय मुख्यमंत्री यांनी दिले आहेत. तसेच विधानसभा निवडणुका तोंडावर आल्याने सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्याकडे राज्य शासनाचे लक्ष असेल. महागाई भत्ता वाढ. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर चार टक्के म्हणजेच पन्नास टक्के प्रमाणे वाढीव महागाई भत्ता जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लागू केला जाणार होते. परंतु राज्यातील काही भागांमध्ये आचारसंहिता सुरू असल्याने सदर डी ए वाढीबाबत निर्णय प्रलंबित ठरला आहे. याबाबत पावसाळी अधिवेशनाच्या सुरुवातीला अधिकृत निर्णय होण्याची शक्यता आहे.
केंद्र सरकारकडून डी ए वाढीबाबतच्या निर्णयांवर राज्य शासनाकडून तब्बल चार ते सहा महिन्यानंतर डी ए वाढीचा निर्णय घेतला जातो. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी दिसून येते. तर याबाबत मुख्यमंत्र्यांचा काय निर्णय असेल ते आपण पुढे बघूयात. ही झाली आजची सर्वात महत्त्वाची अपडेट सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत व महागाई भत्तासुद्धा वाढवण्याबाबत. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.